संशयाच्या कारणावरून पतीने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार करून डोक्यात दगडाने जबरदस्त मारहाण करून गंभीर जखमी केल्याची खळबळजनक घटना राहुरी तालुक्यातील मोमी परिसरात काल दिनांक सायंकाळच्या दरम्यान घडली राहुरी तालुक्यातील मोमी नाखाडा येथील नारायण चव्हाण हा कुटुंबासह राहत होता आरोपी नारायण हा पत्नीच्या चरित्र्यावर नेहमी संशय घेऊन तिच्याशी वाद घालत होता काल दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान आरोपी नारायण चव्हाण यांनी त्यांची पत्नी मंदा हिच्या घेऊन वाद घेतला त्यावेळी पती पत्नी, वाद अगदी गेला तेव्हा आरोपी नारायण याने पत्नीच्या गळ्यावर चाकूने वार केला नंतर मोठा दगड घेऊन पत्नीच्या डोक्यात तीन ते चार वेळा मारला त्यानंतर आरोपी घराला बाहेरून कडी लावून पसार झाला होता त्याची मुले शाळेतून घरी आल्यावर त्यांनी घराची कडी उघडून पाहिली असता मंदा चव्हाण या रक्ताच्या थरोड्यात पडल्या होत्या या घटनेत पत्नी मंदा चव्हाण ही गंभीर जखमी झाली असून त्यांच्यावर पुणे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती गंभीर आहे घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाला होता त्यानंतर पोलीस पथकाने आरोपी नारायण चौहान याला सुनई इथून आरोपी हरिभाऊ बाजीराव चव्हाण याला पुणे इथून तर आरोपी रुक्मिणी बाजीराव चव्हाण हिला राहत्या घरातून ताब्यात घेतले त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ व हवालदार रवींद्र कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला मंदा चव्हाण यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीला आमच्या ताब्यात द्या आम्ही त्याला फाशी देऊ असे म्हणत प्रचंड आक्रोश केला या घटनेबाबत जखमी मंदा नारायण चव्हाण यांचा भाऊ भगवान दादाराव चव्हाण राहणार वाघोली पुणे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली त्या फिर्यादीवरून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण हरिभाऊ बाजीराव चव्हाण रुक्मिणी बाजीराव चव्हाण यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर बारावीस भारतीय न्याय संहिता कल एकशे नऊ एकशे एक पंधरा दोन एकशे दोन तीनशे एक्कावन्न दोन तीनशे एक्कावन्न तीन, एक तीन प्रमाणे दाखल करण्यात आलाय या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ हे करीत आहे माझं नाव रेखा लव चव्हाण हे जो नारायण चव्हाण आहे ना यांनी दुसरी वेळ ही चाकू मारायची पहिली वेळ पण चाकू मारला होता तरी आम्ही समजून घेतो कोर्टाने त्याला सोडून दिलं आणि दुसरी वेळ ना आणि मानसिक त्रास भरपूर देतोय पोरींवर हात चरतोय हो ह्या त्याच्यामुळे बायको बोलायला गेली म्हणून बायकोला चाकूनी मारलं आणि एवढे या। वार केलं तर तिची गॅरंटी पण नाही आता पुरीवर मानसिक त्रास करतोय हो मानसिक त्रास दिलाय पुरीला पुरीला का मारतोय पुरीला का समोर हो त्याचा मारायचा तिला सांगितलं होतं की पुरीवर तो हा मानसिक त्रास पुरीवर हात टाकतोय पुरीवर हात टाकतो याचा न्याय तुम्ही आम्हाला न्याय द्या फक्त बस बाकी काय नकोय आम्हाला उद्या ह्या मुलींचं काय केल्यावर आम्ही काय करणार आम्ही का लापायचं हा हे चार लेकर ह्या पुरींचं काय केल्यावर आम्ही काय करणार यायचं आलं फक्त <mulila> फक्त मुली ना ना या मुलीला फाशी द्या मी मुलीची आई बोलते मुलीला पहिला पण चाकू मारला तरी त्या तीन जणी राहून त्याला आई वडिलांना सोडून आणलं आई वडिलांना सोडून आणल्यावर त्यांना त्या रोज मारायचा रोज आम्ही म्हणलं की जाजेबा लेखे याय लोक हा रात्रात पोलींला त्रास द्यायचा आणि आता त्यानं चाकू मारून तीन दिवस झाले फक्त ती माझ्या घरून आली आणि त्यानं त्यानं लगेच दगडाने मारली का चाकून मारली तिच्यात काहीच राहिलं नाही त्याला मला भाजी पाहिजे माझे चार लेकडं कोण सांभाळणार मला पाहिजे पाहिजे मला भाजी पाहिजे